जय महाराष्ट्र मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडून आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व प्रमुख राजकीय पक्ष जोरदार प्रचारास लागले आहेत. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेतून सुरुवात केलेल्या लाडके कल्याण मोहिमेत लाडका शेतकरी योजना समाविष्ट झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीडमध्ये आयोजित कृषी महोत्सवात लाडका शेतकरी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निरनिराळ्या घोषणा केल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खातेपत्रावर सोयाबीन किंवा कापूस यांची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच या शेतकऱ्यांच्या शेतीपंपांचे वीज बिल देखील माफ करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आमच्याकडे पॅकेज नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरीच हे आमच्या सरकारचं धोरण आहे. या घोषणेतून स्पष्ट होत आहे की शेतकऱ्यांना थेट मार्केट उपलब्ध करून देण्याचा हा महत्त्वाकांक्षी प्रयत्न आहे. या योजनेचा उद्देश फक्त जास्त पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या दारोदार न जाता थेट मार्केटिंगद्वारे त्यांना पैसे मिळवून देणे हा आहे. कृषी क्षेत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी चांगला भाव मिळावा या मागणीला अनुसरून राज्य सरकारने सोयाबीन आणि कापसाला प्रति हेक्टर 5000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. या व्यतिरिक्त शेतीपंपांच्या वीज बिलातील सूट देणं देखील योजनेचा महत्त्वाचा भाग आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मते ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन आणि कपाशीची नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आपण 5000 रुपये हेक्टरी पैसे देण्याचा निर्णय घेत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज बिलही माफ करत आहेत. या मोहिमेतून स्पष्ट होते की शेतकऱ्यांचे कल्याण हा मुख्य उद्देश आहे. मागच्या काही दिवसात महाराष्ट्रात एकामागून एक योजना राबविण्यात आल्या. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, लाडका भाऊ योजना आणि यानंतर आता लाडका शेतकरी योजना घोषित करण्यात आली आहे. वारकरी आणि कष्टकरी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी ही सरकारची दृष्टी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या घोषणेवर राजकीय विरोधकांनी देखील आपले अभिप्राय व्यक्त केले आहेत. सत्ताधारी कार्यकर्त्यांनी या योजनेचे कौतुक केले असून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. काही विरोधकांना वाटते की ही योजना निवडणूक जिंकण्यासाठी घोषित करण्यात आली आहे, परंतु राज्य सरकार म्हणते की प्रत्येक अभ्यागत शेतकऱ्यांच्या तब्बल 1.5 वर्षांचा शेतकरी हा मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना प्रत्यक्षात उतरविण्याचा निर्णय घेतला आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन महत्त्वाच्या पिकांना मोठा भाव मिळेल. या निर्णयातून शेतकरी लाभार्थी होतील. अशा प्रकारे राज्य सरकारने लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे अधिक लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्यांना थेट मार्केट मिळावे यासाठीच्या या प्रयत्नातून राज्यातील शेतकरी लाभार्थी होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.